श्री स्वामी समर्थ. 5 नोव्हेंबर 2025 या दिवशी आहे देवदिवाळी, म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. म्हणजेच हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी ही 4 नोव्हेंबर रोजी सुरू होऊन रात्री 10:36 सुरू होऊन 5 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:48 वाजता संपेल. देवदिवाळीचा मुख्य कार्यक्रम हा 5 नोव्हेंबरच्या संध्याकाळी 5:15 ते 7:50 केला जाईल. तर आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणजेच उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा असणार आहे. 5 नोव्हेंबर बुधवारी दिवाळी, देवदिवाळी, कार्तिक पौर्णिमा आणि त्याच दिवशी बनलेला हा सिद्धयोग त्रिपुरारी पौर्णिमा. हा योग वर्षातून एकदाच येतो असं म्हणतात. या दिवशी केलेले उपाय आपल्या भाग्यात खूप मोठा बदल घडवून आणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणते उपाय या दिवशी करायचे आहेत, कोणत्या वेळेला करायचे आहेत आणि कोणती कामे केल्याने लक्ष्मी माता, भगवान विष्णू, महादेव या तिघांची कृपा आपल्यावर होते. कारण कार्तिक स्वामींचं दर्शनसुद्धा आजच होतं. पौर्णिमा असल्यामुळे लक्ष्मी मातेचे खूप सगळे उपाय आज केले जातात आणि भगवान विष्णूचेही उपाय केले जातात. चला तर मग बघूया की या दिव्य आणि शक्तिशाली दिवसाचे आपण कोणता कोणता उपाय करून घेऊ शकतो ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडू शकतात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि चॅनलला हाईप करायला सुद्धा विसरू नका. सर्वात आधी आपल्याला गंगाजलाने स्नान करायचं आहे, तीर्थस्थळी जायचं आहे किंवा पवित्र नदींमध्ये स्नान करायचं आहे. पण बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही, त्यामुळे पौर्णिमेला स्नानाच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही थेंब आपल्याला गंगाजलाचे टाकायचे आहेत, काही थेंब गोमूत्राचे टाकायचे आहे आणि थोडीशी हळद मिसळायची आहे. शक्य असल्यास तुम्ही तुरटी किंवा थोडंसं कापूर टाकू शकता आंघोळीच्या पाण्यामध्ये. जर तुम्हाला तीर्थस्थळावर जाता येत असेल तर तुम्ही शक्य तर तीर्थस्थळावरती जाऊ शकता, त्याचे फळ तुम्हाला मिळेलच. पण जर तुम्ही गंगाजल टाकून पाण्याने आंघोळ केले तर त्याचेही फळ आपल्याला मिळते. याच्याने आपले मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होते. त्यानंतर देवपूजा करायची. <coughs> उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. सकाळी सकाळी उंबरठ्यावरती हळदीचे लेपनमध्ये आपल्याला हळद, गोमूत्र, गंगाजल आणि कापूर या वस्तू टाकायच्या आहेत आणि असं पातळसा लेअर आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहतो, म्हणजे लक्ष्मी ही चंचल होत नाही, पळत नाही, आपल्याकडे येऊन ही स्थिर राहते. घरात शांतता राहते आणि वातावरण शुद्ध होतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंगावरती वेलचीची पूड, साखर आणि दूध अर्पण करायचं आहे. यामुळे आपले बुध, शुक्र आणि चंद्रग्रह असतात ते बलवान होतात आणि मानसिक स्थैर्य, समृद्धी आणि इच्छापूर्तीचे मार्ग खुले होतात. हा उपाय विशेषतः त्या व्यक्तींसाठी उपयुक्त आहे ज्यांच्या जीवनामध्ये खूपच गोंधळ आहे, निर्णय घेऊ शकत नाही आणि पैशांची खूप कमी आहे. अशांनी हा उपाय नक्कीच करावा आणि हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता.
नंतर प्रदोष काळातील आर्थिक उपाय आहे. या दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 5:33 ते 8:13 अत्यंत शुभ वेळ आहे. या वेळेमध्ये सुपारीच्या पानावर ह्रीम हा मंत्र लिहायचा आहे. ते पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचं आहे आणि हा उपाय केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि अडथळे दूर होतात. प्रत्येकाला माहिती आहे पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. नंतर आपल्याला रात्री चंद्र दिसल्यावरती पांढऱ्या शंखामध्ये पाणी भरून चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. हा उपाय तुमच्या इच्छा पूर्ण करतो, मनाला शांतता देतो. पाण्याचा अर्घ्य देताना तुम्हाला ओम सोमाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. तत्पूर्वी आपण देवीला गोमती चक्र अर्पण करायचे आहेत. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करून गोमती चक्र अर्पण करायचं. यामुळे कुटुंबात सौभाग्य, धन आणि स्थैर्य वाढते. तुमच्याकडे नेहमी धन टिकून राहते आणि खर्चावरती नियंत्रण राहते. नंतर आपल्याला पाण्याजवळ म्हणजे माठाजवळ किंवा विहिरीजवळ किंवा तलाव, नदी असं जे काही असेल त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. एक दिवा किंवा तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. जर आपल्याजवळ नदी, तलाव काहीच नसेल, विहीर नसेल तर मग आपण नळ असतो त्या ठिकाणी लावू शकताय किंवा आपल्याकडे हँडपंप असतो त्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही लावू शकता. दुसरं तिसरं काहीच नसेल तर तुम्ही सरळ माठाजवळ हा दिवा लावू शकतात. हे केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे मार्ग मोकळे होतात. नंतर आपल्याला या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी सत्यनारायणची पूजा करायची आहे. स्वामी समर्थ केंद्रात हा एक सत्यनारायण पौर्णिमेला सत्यनारायण करण्याचा सर्वात महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा सांगण्यात आला आहे. एक आहे मंगळवारी नख कापण्याचा आणि दुसरा आहे सत्यनारायण करण्याचा. दर पौर्णिमेला सत्यनारायण करायचा. घरच्या घरी साध्या पद्धतीने सत्यनारायण तुम्ही करायचा आहे. या दिवशी भगवान सत्यनारायणची कथा वाचणं, पूजा करणं यामुळे लक्ष्मीचा वास अखंड राहतो. केंद्राच्या स्वामी समर्थ केंद्रानुसार पौर्णिमेला ही पूजा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात. मंगळवारी नख कापणं हेही त्यातलंच एक शुभ कार्य आहे. याच्यामुळे लक्ष्मी माता आकर्षित होते. त्यानंतर आपल्याला कुंकुमार्जन सेवा करायची आहे. कुंकुमार्जन सेवा ही जवळजवळ आता सर्वांनाच माहिती झालेली आहे. पौर्णिमा, शुक्रवार किंवा नवरात्र यासारख्या पवित्र दिवसांमध्ये आपण कुंकुमार्जन सेवा करत असतो. मग आपली जर एखादी सेवा मागे राहून गेली असेल, चुकून गेली असेल तर या दिवशी तुम्ही हा कुंकुमार्जन सेवा करू शकतात. देवी लक्ष्मी किंवा घरातील कुलदेवी, अन्नपूर्णा माता, घरातील कोणतीही देवी, मूर्ती असेल मूर्ती किंवा फोटो असेल फोटो, त्यावरती <coughs> लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा उच्चार करत देवीला पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकू टाकत जायचं आहे. चिमूटभर कुंकू टाकत जायचं आहे आणि हा मंत्र म्हणत जायचा आहे. या सेवेने देवी माता प्रसन्न राहते, घरात अखंड सौभाग्य टिकून राहते आणि पैशांची आवक वाढते. आणि हा कुंकू तुम्ही स्वतः कपाळी लावायचा आहे.
नंतर या दिवशी सूर्य आणि शिवाचे पूजन करायचे आहे. सकाळी सूर्याला तांब्याच्या भांड्याने जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम नमः सूर्याय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. नंतर शिवलिंगावरती जल अर्पण करायचे, बिल्वपत्र अर्पण करायचे. याने पापे नष्ट होतात आणि आयुष्यात शांती आणि समाधान मिळते. नंतर पिंपळाचे पूजन करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावायचा आहे. लक्ष्मी माता पिंपळात वास करते, पौर्णिमेच्या दिवशी वास करते, त्यामुळे हा उपाय अत्यंत शुभ मानला जातो आणि त्या दिवशी तिथे जाऊन आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. नंतर चंद्रप्रकाशात साबुदाण्याची खीर दाखवायची आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर साबुदाण्याची खीर बनवायची, चंद्रप्रकाशात थोडा वेळ ठेवायची, नंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. या प्रसाद सर्वांनी ग्रहण करायचा. याने धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. कारण माता लक्ष्मीला माता लक्ष्मीला खीर खूप प्रसन्न आहे, खूप आवडीचं नैवेद्य आहे. भगवान विष्णूला आणि माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य म्हणून खीर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दान धर्म पण करायचे आहेत. या दिवशी सकाळी स्वच्छता कामगाराला अन्न, वस्त्र, धन द्यायचे. म्हणजे जे स्वच्छता कामगार म्हणजे ते कचऱ्यावाले किंवा साफसफाईवाले किंवा आपल्या घरातली जरी कामवाली बाई असेल ती पण साफसफाईचे कामं करते, अशांना अन्न, वस्त्र किंवा दानधर्म करायचा आहे. आणि किन्नराला 1.25 किलो तांदूळ आणि थोडेसे धन, धन म्हणजे थोडेसे पैसे, 1.25 किलो तांदूळ आणि थोडेसे पैसे असे द्यायचे, दान द्यायचे. याच्याने आपल्या घरामध्ये ज्या अडचणी असतात ना त्या कमी होतात आणि आपले भाग्य उघडायला मदत होते. नंतर आपल्याला तोरण आणि हळदीचे लेपन लावायचे आहे. हा उपाय पण सकाळी सकाळीच करायचा आहे. मुख्य दरवाजावरती आंब्याचे तोरण लावायचे आहे आणि उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. मी आधीच सांगितलं हळदीचे लेपन करायचे आहे, पण आंब्याचे तोरण राहिलं होतं सांगायचं, म्हणून आता आंब्याचे लेपन लावायचे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, लक्ष्मी मातेचं स्थिरता घरामध्ये वाढते. अजून एक उपाय आहे की एक शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी टाकणार आहे हा उपाय. एक उपाय असा आहे की तेजपानाचं तोरण करायचं आहे आपल्याला, संपूर्ण तोरण, जसं आपण आंब्याच्या पानाचं तोरण करतोय तसं आपल्याला तेजपानाचं तोरण करायचं आहे. आणि ते तेजपानाचं तोरण आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावरती लावायचं आहे.
एक संध्याकाळी आपल्याला एका वाडग्यामध्ये किंवा मातीच्या प्लेटमध्ये कापूर ठेवायचा आहे. त्याच्यावरती तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे आणि गूळ आणि लोभान या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. त्यात गाईचं चमचाभर तूप टाकायचं आहे. याचा संपूर्ण घरभर धूर करायचा आहे. हा उपाय तुम्ही दर शनिवारी आणि दर पौर्णिमेला, मंगळवारी आणि अमावस्येला अशा दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय पॉवरफुल उपाय आहे हा. हा उपाय तुम्ही नक्कीच करा. कधीही मन असं ख वाईट वाटत असेल किंवा दुःख वाटत असेल, काही वाटत असेल तर यावेळेस हा होम नक्कीच करून बघा. चला तर पुढे बघू.
याने सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होते. नंतर आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. नारळावरती 7 कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. थोडा थोडी पिवळी मोहरी घालायची आहे, म्हणजे तिथं जागा नसेल पण थोडीशी पिवळी मोहरी ठेवा तुम्ही. आणि घराच्या सर्व कोपऱ्यांमध्ये असं सगळं संपूर्ण घरभर ते आपल्याला फिरवायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत ते नारळ आपल्याला संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. याला कर्पूर होम असे म्हणतात. हा उपाय तुम्ही घरातील अडथळे, नकारात्मकता दूर करण्यासाठी केला जातो. जसं घरातील नकारात्मकता दूर होते तशी सकारात्मकता वाढते आणि पैशांची आवक यायला सुरुवात होते. अचानक पैसा येणार नाही. पैसा यायला तुम्हाला तुमचे कर्म हे करावेच लागतील. कर्म केल्याशिवाय पैसा येणार नाही. आयतं घरात बसून आपल्याला कोणीही देणार नाही. आपल्याला आपल्या कर्म करायचे, पण काय होतं कर्माला ना आपल्याला आपण जे कामं करतो ना त्याला देवाची साथ लागते, नशीब लागतं. तर हे सर्व उपाय केल्याने ते नशीब असतं, ते बंद झालेलं नशीब असतं ते उघडतं आणि आपले जे काम करतो आपण, जे कर्म करतो त्याला वेग येतो आणि आपल्याला पैशांची आवक वाढायला सुरुवात होते. म्हणून घरी बसल्या हे उपाय करायचे आणि बाहेर जाऊन कामं करायची, मगच हे उपाय लागू पडतील. <coughs> नंतर मैत्रिणींनो, तुम्हाला हा आज देवदिवाळीचा दिवस, कार्तिक पौर्णिमेचा दिवस, त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. यातले तुम्ही भरपूरसे उपाय तुम्ही करा. जवळजवळ शक्य असेल तर सर्व उपाय करा. अगदी छोटे छोटे उपाय आहे. छोटे छोटे उपायांनी भरपूरसा असा फरक पडणार आहे. सोबत कर्माची जोड द्या. तुमच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी आणि अध्यात्माचा प्रकाश पसरेल. या दिवशी केलेले प्रत्येक उपाय हे तुमचं नशीब खुलवेल. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवाची आणि कार्तिक स्वामींची तुमच्यावर कृपा बरसेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे सगळे उपाय करायला मदत होईल व त्यांच्याही घरामध्ये आनंद निर्माण होईल. धन्यवाद.